आलो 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 आलो.
माझ्या बाप्पा, उई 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 लिली उई उई.
हो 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 हो, आलो आलो आलो, हो आलो आलो, हो हो, शांती शांती. अरे हो पप्पा खुसला. शांती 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 शांती. हो आलोय बघ, आलो आलो आलो. हो ना हो ना हो तर हो हो हो
सो ए हो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
हो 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 तरी हो तरी हो.
सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. गाईज, सकाळू झाल्या बघा,
आगोली आगोली, ओ बापू बापू
सकाळच गुजरात चालेल.
Good morning guys, good morning guys, good morning guys, guys good morning.
माझ्या शकला शकला ओ ओ हम्म, बस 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 लिली lily bus. Low ओ ओ ओ ओ
Good morning, good morning, good morning.
या माझ्या
लिली कुठे गेली? दीदी कुठे टाकून गेलती, टाकून गेलती, टाकून गेली. बस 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 बस.
जा जेवायला बनव, जा जा जेवायला बनव, जा जा जेवायला बनव, जा
ए गाईज बघा, यो पूर्ण घरात जेव्हा मला सांगतोय.
अरे मम्मी का मालशी अजून बोलले तिचं टोपलं उचलते, फोटोंचा हरणा घालले.
जेवायला बनव.
किती आळशी.
अरे किती भारी दिसणार बघ तिथे.
चल झोपू, चल आपण आता.
ए अरे दलिद्रे उठ ना.
गाईज, साडेआठ वाजले, साडेआठ पूर्ण वाजलं.
हर्षू, हे हर्षू,
भाव्या, आम्ही गेलो दोन बॅगा घेऊन, आम्ही आल्यावर पसारा घेऊन.
भाव्या भाव्या उठणार रे. ए आई साले बघ तुझी कुखाली आहे. ऐ ऐ
भूक.
अरे रे कोणाले बघ,
शानोली शानोली
कोणाले बघ ना, कोणाले बघ ना.
बाऊली.
ऐ डोले खोल, कोणाले बघ,
दीदी आली, दीदी आली,
हर्षू, हे हर्षू,
बघ म्हणा तो
दीदी आली, दीदी आली,
दिसतंय मला
कुठं कुठं दिसतंय दिसतंय
दीदी आली,
डोलं बंद करून दिसतंय.
डोळे बघून दिसतंय.
आईला जादू आहे, डोलं बंद करून दिसतंय याला.
दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी
लिली
इकडे बस, ए, इकडे बस तू, ए, इकडे बस.
आली, दीदी आली.
हा बस बस बस.
नमस्कार.
त्याला येतं ना सकाळच.
झोप ना तू, झोप ना झोप ना.
हम्म.
जा मस्त कडक पाणी आपल्या अंग धुवा.
वा एक नंबर.
ना आता मी झोपतो ना मम्मी, आंघोळ करून ना झोप.
ए अंग धुवून झोप.
ए.
गाईज, जय श्रीराम.
राजू कडे जा.
गाईज, आता आलो घरावर, आंघोळ विंघोळ केली बाई, चहा नाश्ता झाला, नाश्ता चहा घेतला मस्त आहे की मम्मीच्या हातात. आणि बघू शकतो मी घर बाय. फक्त आता यो व्हाईट करते वाटतं, असं वाटतं मला. तो प्लास्टर भाई वरच्या येण्याचा, म्हणजे आतमधच्या येण्याचा तो प्लास्टर. तिकडं थोडासा राहिले, थोडं राहिले प्लास्टर आणि वरती राहिले साईड आतमध्ये आतमध्ये. बाकी असा थोडासा व्ह्यू येतं. नंतर तब्येत थोडीशी आहे, खोकला एकला आहे.
चालू केले का? गाईज रक्षाबंधन थांब, टाईट नको एवढा
एवढा
सुटगाट नको बांधू.
सुटगाट.
काय अर्थ याचा
मग नीट फोन तरी सरळ धर ना, वाकडा धरले.
बरोबर आहे. असं बघ, असं बघ ना सर.
माझे
दे इकडं.
आणि गाईज मम्मीने काय आणले बघा. माझा बारीक वाटतं, माझा बारीक वाटतं,
काय?
मला बारीक वाटतं.
तू बारीक आहे.
जाऊ दे, मला माझा गाईज
ए सेम आहे सगळं. ग्रीन बांधू का?
नको ग्रीन.
तांडव होगा तांडव.
तुला बांधू का?
वावतच नाही.
त्याची हिरवा बांधा माझ्या पप्पाने, ब्लॅक वाला बांधला.
जे
त्याला भारी येतं.
मग असला आणलं आम्हाला त्यांना
नशीब आहे ना, तुम्हाला ठेवा, तुम्हाला ठेवा.
गाईज आम्हाला काय आणलं का? बॉल आणलं हे असलं काय आणा असा माझा झाला असा आता.
अरे तुलाच ठेवतो, तुलाच ठेव, तुलाच ठेव. चल छकुल्याला मी आणले दोन. चल तुला ठेव, चल तो ब्लॅकच बदल.
अरे कॅमेरा गाईज सार्वजनिक रक्षाबंधन चालू आहे इथं.
थांब का
लूज लूज ठेवा.
ना
देऊ का उद्या उपास आहे.
हा उद्या बाबा
ते
उद्या खरा
ना
लगेच आहे मला जाऊन चल.
ते उद्या की परवा जायचं?
काय बोलतो
परवा जायचं.
मागं झाला आपला काय सांग ना. अरे तो ना पियास आहे शब्द काय नाही घासायचा दिवसा
अरे कुठं?
बाई बारीक पोरची वरती काय बारीक पोर बारीक पोर.
पोराचे पोराला या रोज रडून लायला बागेत काय खातो
मांग तू मांग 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 मांग
लागू दे.
मार मार दे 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 ग्लास ग्लास दे ग्लास तो ग्लास दे ग्लास दे बॉल दे पटका बॉलचा पटका दे.
ए पैसे खिशात ठेवा आता ते. हे मुतले की भिजले?
अरे ते त्यांचे तिथं काय करतो त्यांचा भावरा आणतो काही त्याही पावरा.
कॅन पारला ते.
घरावली आला होता आणि मम्मी मावशी जावायला काय बनवतो
बघता होता काहीतरी. आ
कोंबडीचा अंडा
कोंबडीचा अंडा कमी तर ब- बघलाच ना खावा. मग कसा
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 असा.
कोंबडीच्या पोटात अंडा.
बघा कोण नसेल बघा त्यांनी कोणाच्या पोटाचा अंडा.
बाई दादा
बापरे,
काय शोध लावला बघ त्यांनी. मी फक्त कोंबडी आणली ती, त्यांनी अंडा बी आणला.
पोटान जमी
तो बी मिनी नव्हता आणला बघून.
तिथून बघा ना कोंबडी अंडा होता ना.
मिनी मिनी कला बघले अंडा गेला, मिनी कोंबडी झाली ती. यांनी अंड्याचा शोध लावला.
आता सूत्रांक करून कळाले तो ती कोंबडी नाही, तो कोंबडा आहे.
तो कोंबडा आहे.
सूत्र
सुंदर
म्हणजे कोंबडा आहे, कोंबड्याच्या पोटात अंडा.
थांब पोरशील पोट
तेव्हा अंडा पाहिजे. अच्छा गावात पिया अंडा पेटत जगमग अंडा.
थांबायला ढेकर बघ. बाबाला ढेकर.
अरे मी कोंबड्याला ढेकर आले. ए थांब ना, येत नाही माझं. अरे गलती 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 थांबे ट्रॅक पण ना.
गलती गलती
अरे अक्का भिजव.
गलती झाली,
अरे बाप्पा ना अक्का भिजवला.
गलती झाली,
पाणी मारता भिजव.
गलती गलती.
साईड पाणी मारता साईड मन तिकडे मारताय. एक काम ना करताय शेतीन. बाप्पा काय ओला झाला पता. पाणी मारता पाणी म्हणजे पाईप फुटले जरा पाणी वेस्ट ना घालवाचा म्हणून जरा पाणी मारतो.
अंतल भरतो
बूंद बूंदने साजे तला.
यो मला
माझ्या तर पाणी मारायला तुम्हाला भिजू का?
पहिला घराचा मारायला नाही
तुम्हाला भिजू का? बाप्पा अम्मा बॅट
मार मार एक साईडच्या मार मार. अरे
पाय जातो पाय आणि पुण्य भेटत.
आता
जाऊ
जास्त बोलते. अरे हो
अरे तू मध्ये काय यायचं?
मारू ना
बघा अक्का भिजवला.
कलर आका भिजवतो र.
अर्धा भिजवला, अर्धा भिजवला. थांब करतोय भिजवतो. भांडण आता आता थांब ना. हे बाई इथं गाणं पाहिजे तू ना अंगावर. तू गेला बाई तू कपला. बाबा काय द्यायला भिजवायला
हे मारी कपड्याला
नको रे तो पाणी उरू
मारी.
चांगलं आहे. वरवर्षी येतो,
नको.
पप्पा आताच बरं आलं आलो सांगा.
वरवर्षी येतो आपण. चांगलं आहे राव. प्यासारखं पाणी फिल्टरचा. ताण ना लागली काय
नको चिखल नको करू.
तेच मगाशी घरावर पाणी मारला आणि आता इथं आलं डोंगर जवळ, कारण की भराव करायचा अख्खी घराच्या इथं मातीचा काटायला पाहिजे मातीला. चालू जेसीबी जरा खोलावरी चालू. दादा तिथं उभा आहे, पप्पा इथं उभे आहेत. तर आले आता बघू जरा अख्खी घराच्या भोवती भ- भराव करायचा आहे. हेच पहिले ट्रॅक्टर तर निघले, दुसरं तिकडे येत होतो. आणि चॅटिंग बॉय बघू शकता, पोरींचा लाडका फुल भाई. पोरींची जापा दिसरात कालोक बिलोक काही बघ ना, फार पोरीची जापा जापी करतो भाई. यो यो सहज पावते. तर काही चालू आहे काम. यो चॅटिंग बॉय बघा, लगेच चॅटिंग चॅटिंग किती पोरींशी आपल्याला जायला त्या जायला माहिती. चॅटिंग बॉय हरीश पावशे. पहिलाच ट्रॅक्टर तिकडे गेले आणि पनवती लागले, तोच पण फसला. पहिलाच गेले भाई, अर्धा झाले तर बसल्या. पहिला ट्रॅक्टर गेले तोच फसला. तर यो भरून चालवले फक्त आता जसे तिकडे न्यायला लागल. तर बघू सूत्रांकडून कलालेलं आहे. ट्रॅक्टर इथं पोचलेलं आहे. नि- निघला तो ट्रॅक्टर, आले इकडं तो तो ट्रॅक्टर. आणि आता दुसरा ट्रॅक्टर पण चालला भरून. तर आता झाला डबल चालू, म्हणजे आप फसतेला झाला डबल चालू. काय साडेसातला इथं आलतो, अकरा वाजला रे इथंच आहो मी. इथून हल्लो ना. चेहऱ्याची हालत बघू शकतात, ते धुलन मगाशी कशी होती ना आता कशी झाली, कारण की हे एवढी इतकी धूल उडते उडते जाम उडते. आणि तर स्टील चालू आहे काम. लास्टच्या एक दोन ट्रिपच पाहिजे, म्हणजे एक दोन ट्रॅक्टरच पाहिजे. नऊ दहा दहा सात अठरा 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 झाले म्हणजे वीस, टोटल वीस करायचे आहेत I think. तर चालले इथंच मातीचं काम. हो जाम माती गेली तोंडा बिंडान. तिकडे जाऊन बघायला लागेल किती माती टाकली भाई. जेवलो ना ना खावलो ना काही. साडेसात वाजता आलतो, चहा पिऊन बरा आलतो, चहा पिला नाही इथं आलो. मग आता घरी जाऊन भाई पहिले बघन का किती मासे टाकले. मग ट्रॅक्टर बी जाईल, ट्रॅक्टर बी जाईल आणि जेसीबी पण जाईल लेवल करायला. मग जेवू भाई. सा साडे अकरा बारा वाजता वाटतं जेवायला. आता बेकार भूक लागेल भाऊ, काय विषय काय. तर झाल्या टाकून ट्रिप्स आणि चाललो आता. थांबा एक मिनटं, चाललो आता घरी. आहे का ते ट्रॅक्टर चाललेला असं शेवटचा, हा शेवटचा चालला आता. आणि मी पण चाललो घरी. मी जाम कटाळलो. बघतो आता घरी जाऊन काय कसं टाकले.
तर हो घरी जाऊनच कसं काय टाकल्यान आणि बोलतं आज ना लेवल करायची, लेवल उद्या करायची, कारण की बोलतं डगरा पक्की मोठी मोठी आहेत म्हणून. तर गेल्यावरच बघू बाई काय विषय. तर चला जाऊया घरी. सकाळी झालो आता घरा. इथं नव्हता पारला. Good night, bye bye. वहिनी होत्या तर इथं आता म्हणजे मोठे डगरा आले ना, थोडा इश्यू झाला तोच. बाकी पडल्या भाई, पडल्या असं वाटतं. अजून दो, एक दोन इथे पाहिजे होत्या. तुम्हाला दिसणार ना का लोकाचे पुढे सकाळी दाखवीन तुम्हाला. चालेल. आणि दादा तिकडे तो आता आला ना भाई, मस्त गेला तर मॅची ना, मॅची म्हणजे जेव्हा ट्रॅक्टर एकदम पडला नंतर मॅची ना गेला. तिकडं मागं भाई मेन पडला मागं, तिकडं ना पडलं कारण की ते फसला ट्रॅक्टर. तो मागं झाला, मागं गेला असतं ना चुम्मेश्वरी काम झालं असतं. चला शेवटची ट्रिप आले, चालेल.